विनयानंद महाराज म्हणायचे, साधू होणं सोपं आहे, सरळ होणं अवघड आहे. आपलं अंतःकरण सरळ होत नाही. आणि ते सांगायचे, सरळता जर गेली तर वक्रता येते आणि वक्रता आली की प्रश्न निर्माण होतो. म्हणून प्रश्नचिन्ह वक्र असते म्हणजे ते प्रश्नचिन्ह असं वाकडं असते. आणि आमच्या अंतःकरणात जोपर्यंत वाकडेपणा आहे तोपर्यंत प्रश्न सुटत नाही. साधू सरळ होते म्हणून, किंवा सरळ असतात ते साधू असतात, ज्यांचा मनाचा, वाणीचा आणि या इंद्रियांचा व्यवहार एका रेषेत असतो ते सरळ असतात. आणि मनात एक, वाणीत एक आणि क्रियेमध्ये एक, ते वक्र असतात. बघायला पाहिजे आम्ही वक्र आहे का सरळ आहे. मनात एक आहे, वाणीत एक आहे, करण्यामध्ये तिसरंच आहे. तर आम्ही काय आहोत? वक्र आहोत सध्या. म्हणून ते म्हणतात शनी वक्री आहे. कोणती शनी? ही आमची वृत्तीच वक्री झाली. शनी तिकडं बाहेर नाही, ती आमची वृत्ती जी आहे ती सरळ मार्ग सोडून निघाली की ती वक्र होते. आणि अशी अंतःकरणाची स्थिती जी आहे ती आपल्याला काय करणारी आहे? आपलाच घात करणार.